रात्र २४ वी सोमवती अवस. ज्या दिवशी अवस येते तिला सोमवती अवस म्हणतात. त्या दिवशी सोमवतीचे व्रत घेतलेल्या ब्राह्मणांच्या सुवासिनी बायका पिंपळाची पूजा करतात. सोमवारी अवसेला कोणत्या तरी 108 वस्तू देवाला वाहावयाच्या असतात. मग पुढे 108 विडे, 108 आंबे, 108 रुपये, 108 दिडक्या, 108 केळी, 108 खण, 108 नारळ, 108 पेढे, 108 लुगडी, ज्याला जशी ऐपत असेल त्याप्रमाणे देवाला द्यावयाचे, दान करावयाचे अशी घटना आहे. ज्याचा जो उपाध्याय असेल त्याला हे सारे मिळते. परंतु तो उपाध्यायही सर्व वस्तू स्वतःच्या घरी ठेवत नाही. पारावर इतर उपाध्ये मंडळीत तो ते वाटतो. ही पद्धत फारच सुंदर आहे. त्यागावर ती उभारलेली आहे व त्यामुळे उपाध्ये मंडळीत परस्परांचा द्वेष मत्सरही करण्याला अवकाश राहत नाही. माझी आई जेव्हा एकत्रित होती, भरल्या घरात श्रीमंतीत होती, तेव्हाच तिने सोमवतीचे व्रत घेतले होते. 108 पावल्या, 108 विडे, 108 पेढे अशा चांगल्या सोमवती तिने त्यावेळेस घातल्या होत्या. परंतु आता गरिबी आली होती. तिला नेसावयास लुगडे नव्हते तर ती 108 लुगडी कोठून देणार? तिलाच खावयास अन्न नव्हते तर ती काय देणार? सोमवतीचे व्रत एकाएकी सोडता येत नाही. घरात पतीजवळ तरी कोणत्या तोंडाने ती मागणार? पतीजवळ होते तरी काय? नाताळची सुट्टी असल्यामुळे मी घरी होतो. सोमवती आली होती. मी आईला विचारले, या सोमवतीला तू काय घालणार? काय ठरवले आहेस? जानकी वहिनी 108 सुपाऱ्या, ओल्या सुपाऱ्या घालणार आहेत. आई म्हणाली, बाळ, 108 पोफळे माझी घालून झाली आहेत. मागे सीताआत्याने पाठवली होती. मग तू काय घालणार आहेस? 2-3 दिवस तर राहिले आहेत सोमवतीला. काही ठरवावयास हवे ना? आई, 108 गूळ म्हणजे का 108 गुळाच्या ढेपा वाहावयाच्या? 108 तेल म्हणजे 108 तेलाचे डबे का द्यावयाचे? आई म्हणाली, कोणी 108 डबे दिले तरी हरकत नाही. परंतु गरीब असला तर तो ठरवितो की 108 अधपाव देईल, 108 पावशेर देईल किंवा एकदम 1 मण गूळ, 1 मण तेल असेही देतात. त्यात वाटेल तसे 108 भाग बसवावे. मी विचारले, आई, तू 108 अधपाव गूळ घातलेस तर? आई म्हणाली, श्याम, घरात विष खायला दिडकी नाही, गळफास लावायला सुतळीचा तोडा नाही, कुठून आणावयाचे पैसे? झाड आहे का आपल्याला अंगणात, हलवले की पडले पैसे? आपण गरीब आहोत. मी म्हटले, 108 आवळे घातलेस तर? बाळा, 108 आवळे मी एकदा घातले होते. सोवलीहून त्यांनी आणले होते. आपला सोवलीचा तुकाराम नव्हता का, त्यांनी दिले होते. आई म्हणाली. आई, 108 चिंचोके घातले तर नाही का चालणार? मी हसत विचारले. आई म्हणाली, हो चालतील तर, न चालायला काय झाले? पण पण काय, लोक हसतील, होय ना? हसतील, त्यांचे दात दिसतील. त्यांचे हसायला काय जाते? द्यायला थोडेच कोणी येत आहे. हसायला सारे, मदत करायला कोणी नाही. देव तर नाही ना हसणार? देव तर नाही ना रागावणार? मी विचारले. आई म्हणाली, श्याम, देव नाही रागावणार. अरे, देवाला विदुरा घरच्या कळण्यासुद्धा आवडल्या. मिटक्या मार मारून त्याने खाल्ल्या. सारखे ताट चाटीत होता, तरी त्याची तृप्ती होईना. देवाने सुदाम्याचे पोहे कसे खाल्ले? जसा अधाशी व उपाशी. रुक्मिणीला एक मूठ देण्यास तयार होईना. देव उपाशीच असतो. प्रेमाने त्याला कोण देतो? लाखात एखादा. प्रेमाने दिलेलेच त्याच्या पोटात जावयाचे. भुकेल्या देवाला द्रौपदीचे पान खाऊन ढेकर आली. देवाला प्रेमाने द्या, ते त्याला तुमच्या दुधाच्या समुद्रापेक्षाही थोर आहे. शबरीची उष्टे बोरे ती कशी खाल्ली रामाने? तू वाचले आहेस ना? देवाला सारे चालते. त्यात भावभक्तीचे तूप ओतलेले असले म्हणजे झाले. त्यात हृदयाचा ओलावा असला म्हणजे झाले. मग चिंचोकेच काय, 108 दगडी जरी देवाला दिले तरी त्याला खडीसाखरेप्रमाणे गोड लागतील. ते प्रेमाने दिलेले दगड तो चघळीत असेल. शतजन्म चघळीत बसेल व म्हणेल, भक्ताने फारच अप्रतिम मेवा दिला आहे. पटकन फुटत नाही, विरघळतही नाही. एक एक खडा तोंडात धरून ठेवावयास वर्ष पुरेल. श्याम, देवाला रे काय, त्याला काहीही द्या, परंतु आपण जे देऊ ते देताना त्यात हृदय ओतून दिले पाहिजे. श्याम, द्रौपदी शबरी यांच्या भक्ती इतकी माझी भक्ती नाही मोठी. मला कोठे तशा भक्तीने चिंचोके भरून देता येणार आहेत का? आपली नाही हो इतकी लायकी. मग तू काय घालणार आहेस सांग ना, ठरवले असशील काहीतरी? मी विचारले. आई म्हणाली, मी 108 फुले वाहणार आहे. फुलासारखे निर्मळ व शुद्ध दुसरे काय आहे? फुले वाहीन हो मी. आई म्हणाली, श्याम, जे वाहावयाचे ते देवासाठीच असते, ते भटजीसाठी नसते. देवाच्या पायांवर वाहिलेली फुलं भटजीस घ्यावे वाटले, तो थोर प्रसाद आहे असे त्याला वाटले तर घेईल, नाहीतर देवाच्या पायावर फूल राहील. आपणास दुसरे काही देता येत नाही, मग काय करायचे? देता येईल ते देवाला द्यावे. मग कोणती 108 फुले वाहणार आहेस? आपणाकडे तरी फुले कोठे एवढी चांगली आहेत? नाहीतर आई, 108 पानेच वहा. 108 तुळशीची पाने, 108 बेलाची पाने, 108 दुर्वा. देवाला फुलांपेक्षा पानेच का गं जास्त आवडतात? कितीही फुले असली तरी तुळशीपत्र, दुर्वा, बेल यांच्याशिवाय पूजा पुरीच होत नाही. विष्णूला तुळशीपत्र, गणपतीला दुर्वा, शंकराला बेल, त्यांना फुलांपेक्षा यांची आपली जास्त आवड. का गं आई? असे मी विचारले. आई म्हणाली, तुळशीपत्र, दुर्वा वगैरे मिळावयास त्रास पडत नाही. वाटेल तेथे होतात. थोडे पाणी घातले की झाले. फुले म्हणजे ठरलेल्या ऋतूतच फुलावयाची, परंतु पाने आपली नेहमी आहेत. झाड जिवंत आहे तोपर्यंत पाने आहेतच.
पानांचा फारसा दुष्काळ होत नाही. म्हणून ऋषींनी संतांनी देवाला पानच प्रिय आहे असे सांगून ठेवले. ते तरी नेहमी देवाला भक्तीने वाहावयास माणसाला अडचण पडू नये. माझ्यासारख्या गरीब बाईला देवाला साधे पानही वाहावयाची लाज वाटू नये. दुसऱ्यांनी देवाला वाहिलेले रुपये, खण, नारळ पाहून मला त्यांचा मत्सर वाटू नये म्हणून देवाला पान प्रिय आहे असे संतांनी ठरवले. श्रीमंताला आपल्या संपत्तीची ऐट वाटावयास नको व गरिबीला गरिबीची लाजही वाटावयास नको असा या पत्रपूजेत अर्थ आहे. श्रीमंताने केवढीही मोठी दक्षिणा दिली तरी वरती तुळशीपत्र ठेवून ती दक्षिणा द्यावयाची. हेतू हा की श्रीमंताला आपण फार दिले असे वाटू नये, कारण एक पान दिले असेच त्याला वाटावे. गणपतीच्या पूजेला, हरताळकांना, मंगळागौरीला ही पत्री आधी पाहिजे. ही साधी सुंदर पाने आधी हवीत. 108 तुळशीची दळे मी पुढे केव्हातरी वाहणार आहे. मग यावेळेस कशाची फुले घालणार तू ते तर सांगतच नाहीस, मी अधीर होऊन म्हटले. आई म्हणाली, मी परवा रात्री त्यांना सांगितले की सोमवतीला चांगलीशी फुले घालावयाचे ठरवले आहे. झेंडू, पांढऱ्या चाफ्याची फुले ही आहेतच, परंतु जर चांगली सुवासिक आणता आली कोठून तर आणावी. मी एकदम म्हटले, म्हणून भाऊ गावाला गेले आहेत होय? होय, ते जलगावाला गेले आहेत. तेथे बर्व्यांची मोठी बाग आहे. त्या बागेत नागचाफ्याची फुलझाडे आहेत. ती 108 फुले मिळाली तर पहावी म्हणून ते लांब गेले आहेत. आपल्याजवळ पैसे नाहीत, परंतु चालण्याचे श्रम करावयास पाय आहेत, असे ते म्हणाले. आई म्हणाली, मित्रांनो, चाफ्याचे अनेक प्रकार आहेत. पांढरा चाफा, हिरवा चाफा, सोनचाफा व नागचाफा. पांढऱ्या चाफ्याशिवाय बाकीच्या सर्वांस सुगंध आहे. सोनचाफ्याचा वास फार असतो, परंतु नागचाफ्याचा गोड असतो. चार बाजूंना चार शुभ्र, स्वच्छ, रुंद अशा पाकळ्या व मध्ये पिवळा परागपुंज असे हे फूल असते. फारच सुंदर फूल दिसते ते. गरिबीत राहून ध्येयवाद दाखवणारी व आचरणारी माझी आई होती. पतीला देता येणार नाही ते त्याच्याजवळ मागून त्याला रडविणारी, खिन्न करणारी ती नव्हती. त्याला लाजविणारी, खाली मान घालावयास लावणारी ती नव्हती. त्याच्याजवळ साधी फुलेच मागणारी, परंतु ती खटपट करून दूरवर जाऊन चांगली पाहून आणा असे सांगणारी, पतीलाही ध्येयवाद शिकवणारी, देवासाठी झिजावयास लावणारी अशी माझी साध्वी होती. रात्र 25वी. देवाला सारी प्रिय. संध्याकाळचे 4-5 वाजण्याची वेळ होती. सुट्टी होती म्हणून मी घरी गेलेलो होतो. आई देवळात दर्शनाला गेली होती. मी घरी गेलो. देवदर्शन करून आई आली तेव्हा मी तिला विचारले, आई, मी जाऊ का बाहेर कमळ्या देवधरांकडे, नाहीतर बन्या वरगडेकरांकडे जाईन. गोंधळेकरांचा बाबू येथे आला तर त्याला बहुधा मी बन्यांकडे गेला आहे असे सांग. जाऊ का? आई म्हणाली, श्याम, तू जा, परंतु तुला एक काम सांगते ते आधी कर.
बाळदादांच्या कवाडीपुढे एक म्हारीण बसली आहे. म्हातारी आहे अगदी. तिच्या डोक्यावरचा गोयला खाली पडला आहे. तिच्या डोक्यावर द्यायला हवा आहे. ती म्हारीण आजारी व अशक्त दिसत आहे. तिच्या डोक्यावर मोळी दे व घरी ये. मी तुला आंघोळ घालीन. जा. आई, लोकांनी मला बघितले तर ते मला हसतील. मला मारायला येतील. काव काव करून नुसते खायला येतील मला. खरेच जाऊ? मी विचारले. लोकांना सांग मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे. ती म्हातारी किती वेळ बसणार आहे वाट पाहत काय माहीत. मोळी विकून तिला परत दूर महारवाड्यात जायचे आहे वगैरे सांग व घरी ये, असे आई म्हणाली. आईचे म्हणणे ऐकावयाचे एवढे मला ठाऊक. मी गेलो. जणू रस्त्यानेच जात आहे असे म्हातारीला दाखवले. मी मुद्दाम तिच्यासाठी आलो आहे असे तिला वाटू नये म्हणून मी जपत होतो. मी तिला विचारले, का गं, डोक्यावर द्यायला हवी आहे का मोळी? मी देतो. असे म्हणून मी एकीकडून मोळी उचलू लागलो. नको रे दादा, तुम्ही बामण. कोणी पाहिलं तर मला मारतील. नको रे दादा, जा बाबा, कोण येईल महारवाड्यातून वरंड वगैरे घेऊन, तो देईल डोईवर. असे गयावया करून विनवू लागली. अगं, मी घरी गेल्यावर आंघोळ करीन हो, घे. असे म्हणून शेवटी तिच्या डोक्यावर मी मोळी चढवली. अरे श्याम, ती म्हारीण ना, अरे तिला शिवलास काय? एवढ्यात इंग्रजी शिकून साहेब झालास वाटते. भाऊरावांना सांगितलेच पाहिजे. श्रीधर भट कोठूनसे अकस्मात उगवले व मला बोलू लागले. इतक्यात त्यांचा शब्द ऐकून शेजारच्या घरात ओसरीवर बसलेले दुसरे गृहस्थही बाहेर आले आणि श्याम, अगदीच चेवलास तू. अरे काही ताळतंत्र तरी, असे ते बोलू लागले. मी त्यांना म्हटले, मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे. तसाच घरात शिरून काही घर बाटवणार नाही. ती म्हातारी किती वेळ थांबेल? काळोख तर होईल तिला जावयाला. नदीतून जावयाचे आहे तिला. मी स्नान करणार आहे. स्नानात शुद्धी हे मला माहीत आहे. असे म्हणून मी तेथून निघून गेलो. मी घरी आलो. आई म्हणाली, त्या म्हातारीला आपल्याकडे हाक मार. कोठे लांब जायला गोयला घेऊन, पुन्हा पडायचा एखादा. आपल्याकडची फाटीही सरली आहे. जा, तिला हाक मार. ए गोयलेवाली, अगं इकडे ये. मी तिला हाक मारली. आमच्या कवाडीतून ती आत आली. आईने तिला किती निठवी भात घालण्याचे ठरवले. मी कणगीतून भात काढून आणले व तिच्या पदरात घातले. आईने तिला विचारले, म्हातारे, आजारी का गं आहेस? व्हय माय, ताप लई येतो. काय करवता, पोटाला हवं ना, असे ती म्हणाली. दुपारचा भात उरलेला आहे, शिळा झाला आहे, देऊ का तुला? आईने विचारले. द्या, तुमचे देव भले करो आई. गरिबांचे या दुनियेत कोणी नाही बघा, दीनवाणी म्हातारी बोलली. आईने भात पत्रावळीवर आणला. मी तो तिला दिला. अंगणाच्या कडेला बसून तिने खाल्ला. वाईच पाणी घालवता दादा, ती मला म्हणाली. पाणी आणून मी दुरूनच तिच्या ओंजळीत घातले.
पाणी पिऊन दुवा देत ती निघून गेली. चल श्याम, तू आंघोळ कर, आईने सांगितले. आईने केळीजवळ दुरून माझ्या अंगावर पाणी घातले व सारे अंग भिजल्यावर मी दुसऱ्या दगडावर बसलो. मग स्वतःच्या हाताने पाणी घेऊन मी आंघोळ केली. आंघोळ करून मी घरात आलो. मी म्हटले, आई, मागे ती खेरांकडे जेवणावळ झाली ना, त्या दिवशी की नाही एक गरीब म्हारीण मांडवाच्या दाराशी भीक मागत होती हो. आम्ही मांडवात जेवत होतो, पुरणपोळी खात होतो. आग्रह होत होता. भास्कर भटजींनी इतका आग्रह झाला की ते रागावून उठावयास लागले. परंतु आपट्यांनी त्यांना बसवले. परंतु बाहेरच्या त्या म्हारणीला कोणी काही घातले नाही. ती उन्हात तळमळत होती. पंक्तीत पंख्यावर पाणी घालून वारा घालीत होती. वाळ्याचे पाणी वाढीत होती. परंतु ती गरीब भिकारीण ओरडत होती, घास घाला हो दादा. आई, तिला घासभर अन्न, पोटभर पाणी कोणी दिले नाही. एवढेच नव्हे तर एक गृहस्थ, मला त्यांचे नावही माहीत नाही. ते मुंबईला नोकरीस असतात व पितांबर नेसलेले होते. ते वाडीत होते. ते एकदम मांडवाबाहेर गेले व त्या म्हारणीच्या अंगावर ओरडून म्हणाले, लाज नाही वाटत भीक मागायला यावेळी? अजून जेवणेही झाले नाहीत. जेवणे झाल्यावर ये उष्टे मागायला. आत ब्राह्मण जेवतात तर येथे ओरडत बसली. तुम्ही अलीकडे माजलीत सगळी. निघ का मारू वाहन फेकून. असे म्हणून आई, त्या पितांबरधारी मनुष्याने खरेच वाहन उचलले. नको रे दादा, नको रे मारू, जाते रे दादा, असे म्हणत ती निघून गेली. आई, हे मुंबईला इराण्याच्या हॉटेलात खातात, दुसऱ्याचे जोडे पुसतात. त्यांच्या या आपल्या गावात ऐट व मिजस. मगाशी ती म्हारीण नाही का म्हणाली, गरिबाला कोणी नाही, तेच खरे आई. उद्या जर एखाद्या म्हाराचा मुलगा मामलेदार होऊन आला तर त्याला हे सोवळे लोक आपल्या घरी मेजवानी देतील. त्याला पानसुपारी, अत्तर गुलाब करतील. त्याच्या गळ्यात हार घालतील. आई, पैसा व सत्ता यांना नमस्कार करणे हाच का गं यांचा धर्म? हाच का गं यांचा देव? हातात वाहन घेऊन त्यांचा पितांबर बाटला नाही. पायात पायताणे घालून व सोवळी हे मुकुटे, कद हातात घेऊन खुशाल जातात. परंतु ही वाहन ज्याने ह्यांना पायात घालावयास दिली तो घाणेरडा. त्याची सावलीही नको. आई, हे कसे गं? हे कसले सोवळे? हा का धर्म? देवाला हे आवडेल का गं? एक पैसा हाच त्यांचा देव आहे, होय ना? आई म्हणाली, बाळ, जगात सारे पैशाला, सत्तेला मान देतात हो. त्या पंढरीनाथांची गोष्ट सांगतात ना, ते गरीब होते तेव्हा त्यांना सारे पंड्या पंड्या म्हणून हाक मारीत. परंतु पुढे ते देशावर गेले, शिकले, वकील झाले. त्यांनी वऱ्हाड खानदेशात फावड्यांवर पैसा मिळवला. मग ते आपल्या गावात एकदा आले होते. आपल्या सोमेश्वराचा त्यांना मोठा उत्सव केला. लोक त्यांना पंढरीनाथ बाबा म्हणू लागले. कुणाच्याशा घरी गेले तेथे त्यांना बसावयास पाट देण्यात आला. तो पाट त्यांनी दूर केला व म्हणाले, तात्या, हा पाट मला नाही तुम्ही दिलात, माझ्या पैशाला दिलात. माझ्या हातातली ही सोन्याची सलकडी या पाटावर ठेवतो व मी खालीच बसतो. तुम्ही पैशाला मान देता, मनुष्याला मान देत नाहीत.
खरेच, पापातून कोणाची सुटका झाली आहे? मी निष्पाप आहे असे छातीला हात लावून कोणाला म्हणता येईल? उलट निढळाच्या घामाने प्रामाणिक श्रमाने भाकर मिळवणारे अधिक पुण्यवान आहेत. होय ना आई? श्याम, आपले ते विठणकडे शेत आहे ना, ते खरे महारांचेच आहे. मला सारे माहीत आहे. काहीतरी पूर्वी अदमनगल्ला दिला होता. त्यांची सवाई दिडी करून ते शेत आपण मिळवले. अरे आपणच देवाघरी पापी ठरू. आपणाला खाली मान घालून उभे राहावे लागेल. आई खिन्न होऊन म्हणाली. आई, दामाजीसाठी देव विठू महार नव्हता का गं झाला? महार म्हणजे घाणेरडा, पापी असे देवाला वाटते तर त्याने ते रूप धारण केले असते का गं? मी विचारले. आई म्हणाली, श्याम, देवाला सारेच आकार पवित्र वाटतात. त्याने माशाचे रूप घेतले, कासवाचे घेतले, डुकराचे घेतले, सिंहाचेही घेतले. यातील अर्थ हाच की देवाला सारे आकार पवित्र आहेत. देव ब्राह्मणाच्या देहात आहे, माशाच्या आहे, महाराच्याही आहे. देव गजेंद्राच्यासाठी धावतो, घोड्यांना खाजवतो, गायी चारतो. त्याला कुजबाही आवडतो व शबरीही प्रिय वाटते. त्याला गुह कोळी आवडतो, जटायू हा पक्षी आवडतो, हनुमंत हा वानर आवडतो. आई मजजवळ बोलता बोलता दिवे लागावयाची वेळ झाली. मला कोणीतरी श्याम श्याम म्हणून बाहेरून हाक मारली. मी निघून गेलो. मित्रांनो, आपण खोटे श्रेष्ठनिष्ठपणाचे वाद पुरून टाकूया. समाजसेवा करणारा प्रत्येकजण पवित्र आहे हे लक्षात धरूया. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी असेच म्हणणार. माझ्या भारतीया देव मुळी नुरला, सगळा अंधार रे भारतातरी भरला. नाही दया स्नेह तिथे देव का असे, बंधुभाव तीळ न तेथे प्रभू का वसे. देव मंदिरी ना देव अंतरी ना, देव तो अजी मेला. माझ्या.